Ajmer दर्गा शरीफ येथील ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा आठशे तेरावा उरूस लवकरच सुरू होणार आहे. या निमित्तानं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या उरूस यांच्या उरूसनिमित्त मंगळवारी चादर पाठवली आहे. खादिम सय्यद जिशान चिश्ती यांच्याकडे ही चादर सुपूर्द करण्यात आली. यावेळी शिवसेना नेते विनायक राऊत, शिवसेना उपनेते नितीन नांदगावकर, मुजफ्फर पावसकर, कमलेश नवले, नौमान पावसकर तसेच उपशाखा प्रमुख गणेश माने आदी उपस्थित होते. तर ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी ही चादर सुपूर्द करण्यात आली आहे.